आपण शिवसेना जी काय आहे हे परळी मतदारसंघाला आता दाखवायची वेळ आलेली आहे. खास करून जे दुसऱ्या पक्षाचे असतील त्यांना शिवसेना काय आहे, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना काय आहे ही आपल्याला दाखवायची आहे. प्राध्यापक टी.पी. मुंडे सरांना यांच्या मार्गदर्शनाखाली या परळी मतदारसंघामध्ये शिवसेना काय आहे आपल्याला ही आता दाखवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही बघितलंय या लोकसभा, विधानसभा, नगरपालिकेमध्ये बी आपण फार मोठा चमत्कार आपण करणार होता, पण ते आपल्याला वेळ आले, टाइम भेटला नाही. तुम्ही बघितलं लोकसभेला, विधानसभेला बघितलं, नंगा नाच झाला. आपण डोळ्या उघड्यानं डोळ्यांनी पाहत होता, पण ते आपण जरा आपल्याला करता आलं नाही. माझी विनंती आहे तुम्हाला की आता ही वेळ आलेली आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भामध्ये. अण्णा तुम्हाला मी सांगतो, नागापूर असेल, जे आपले गट असतील, जे गण असतील, आता ही आपण मीटिंग घेतलेली आहे. युती होईल अथवा ना होईल हे तुमच्यावर आम्ही सोडून दिलं. तुम्ही म्हणला ना आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे, आपल्या शिवसैनिकांना आपल्याला मला सांगायचं आहे. आपण बघितलंय, बरेच जणांनी सांगितलं, आपण बाकीच्यांना सपोर्ट दिला, विधानसभेला सपोर्ट दिला, लोकसभेला सपोर्ट दिला, आता नाही. सरांनी सांगितलं, गर्दे सरांनी, त्यांना आपल्याकडे यावं लागेल, पण आपली बी काही तयारी पाहिजे ना, पाहिजे का नाही? म्हणून गावगाव संघटित व्हा. आणि आता ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपण काय आहेत त्यांना आपण दाखवून देऊ. म्हणून माझी विनंती आहे आनंदी, जे तुम्ही निर्णय घेताल ते आम्हाला मान्य. स्वतंत्र स्वतंत्र. आताच म्हणले आमचे मामा डेफळे मामा, काय म्हणले, त्यांना दाखवून देऊ. आपण 30, 35, 40 वर्ष त्यांच्या संग खेटलेलेत ना, अजून खेटू अण्णांच्या आशीर्वादानं, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं. पण आता आपण मीटिंग बोलवली, ही तर सुरुवात आहे माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, ही तर सुरुवात आहे. इथून पुढे आपल्याला अजून खूप करायचं आहे.
म्हणून या मिटिंगला आपण मिटिंग बोलवली. कालच सगळ्यांना फोन केले त्यांना तुमच्या आदेशाप्रमाणे आणि सगळेजण तुम्ही इथं जमलात, एका शब्दावर तुम्ही आलात, एवढं तुमचं प्रेम आम्ही कुठंच फेडू शकणार नाही. म्हणून तुम्ही आलात. तुमचे म्हणजे मी बी पहिल्यांदा भाषण करायला.
सर्वांचे आभार मानून.
सगळ्यांचे आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.